राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2800 रुपयांचा सर्वाधिक भाव मिळतो. अखेर बांगलादेश, दुबई, कतार, सिंगापूर कांदा निर्यात ही सुरू झालेली असून कांद्याला सरासरी 850 ते 1300 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. कांद्याच्या खरीप लागवडीत यंदाच्या वर्षी घट झाली असून चंद्रपूर बाजार समितीसोबत सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, नाशिक असेल, सोलापूर बाजार समिती असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत ते दर दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नाही करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 17,888 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 100 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला सोलापूर मार्केटमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे चंद्रपूर. आवक झाली आहे फक्त 190 क्विंटल. कमी आवकेमुळं कमीत कमी दर भेटतोय 1800 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक झाली बघा 124 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 1733 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतोय या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय कांद्याला सांगली बाजार समितीमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा फक्त 1000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुंबई. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 14,055 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा 2950 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काही महत्त्वाची बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक झाली बघा 20 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 2575 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 2675 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा 2506 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे कमाल आणि किमाल दर आहेत. बघा पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी अकोला. आवक झाले बघा 184 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतोय या ठिकाणी 600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल.